नमस्कार. आज मंत्रालयामध्ये बंदरे विकास मंत्री माननीय नितेश राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सांगली जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. या बैठकीसाठी बंदरे विकास महामंडळाचे सर्व अधिकारी, जेएनपीए मुंबईचे वरिष्ठ अधिकारी, सांगली जिल्ह्याचे कलेक्टर, अप्पर जिल्हाधिकारी मॅडम, आमचे सहकारी मित्र माननीय संदीप गिड्डे साहेब उपस्थित होते. या बैठकीचा हेतू हा होता की रांजणी येथे काही वर्षापूर्वी घोषित केलेलं ड्राय पोर्ट हे कंप्लीट झालं पाहिजे. त्याच्या ज्या अडचणी काय आहेत त्या दूर झाल्या पाहिजेत. जत आणि कवठेमहांकाळ किंवा आजूबाजूचा सगळा परिसर हा मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलप होऊ शकतो आणि म्हणून रांजणीमध्ये होऊ घातलेलं ड्रायपोर्ट जे आहे त्या संदर्भातल्या काही अडचणीची चर्चा झालेली आहे. राज्याचे मंत्री माननीय नितेश राणे साहेबांनी अत्यंत सकारात्मक आजची बैठक घेतली आहे. सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि तशा पद्धतीनं केंद्रात आणि राज्यामध्ये जिथं जिथं कुठं गरज लागेल तिथं माननीय मंत्री महोदय स्वतः येण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये जी टीम केंद्राचे प्रोजेक्ट राज्यामध्ये आणण्यासाठी नेमलेले आहे त्या टीमकडे पण या ड्रायपोर्टच्या संदर्भातलं काम दिलं जाणार आहे. म्हणजे आपल्या परिसरातल्या सगळ्या लोकांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक आज मंत्रालयामध्ये पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये मी व्हर्च्युअल जॉईन होतो, माझी भूमिका तिथं मांडलेली आहे आणि इथून पुढं आम्ही या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. तोपर्यंत औद्योगिक क्रांती आपल्या भागामध्ये होणं शक्य नाही, कारण जेएनपीए हे आपल्या सांगली जिल्ह्यापासून, सोलापूर जिल्ह्यापासून 500 किलोमीटर अंतरावरती आहे आणि त्यामुळे मोठमोठ्या उद्योगपतींना आपल्या इकडं व्यवसाय करणं परवडत नाही आणि म्हणून जर आपल्याकडं ड्रायपोर्ट झालं तर मोठ्या प्रमाणामध्ये उद्योजक हे आपल्या सगळ्या परिसरात येऊ शकतात. माननीय मंत्री महोदय नितेश राणे साहेब, सर्व अधिकारी, जिल्हाधिकारी सांगली, अप्पर जिल्हाधिकारी सांगली, जेएनपीएचे अधिकारी आणि या खात्याचे सर्व सचिवांपासून सर्व वरिष्ठ अधिकारी यांचं मी विशेष अभिनंदन करतो आणि त्यांनी सकारात्मक आणि ठोस भूमिका घेतली म्हणून परत एकदा मंत्री.